आज आपण पाहणार आहोत खास आषाढी एकादशी निमित्त बटाट्यापासून बनणारा उपवासाचा एक चटपटीत पदार्थ. तुम्हीही जर साबुदाणा खात नसाल तर फक्त हे दोन पदार्थ वापरून आपल्याला उपवासाचा अगदी चटपटीत पदार्थ बनवता येतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक वाटी शेंगदाणे सुद्धा घेतलेत. सुरुवातीला आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत, त्यासाठी प्रेशर कुकरमध्ये मी बटाटे ठेवून घेतले आणि त्यामध्येच हे शेंगदाणे सुद्धा घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला हे शिजण्याइतपत पाणी घालायचं आहे, तर 1 ग्लास पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि आता याला झाकण लावून याच्या मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये शेंगदाणे आणि बटाटा अगदी व्यवस्थित शिजतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. आता हा पदार्थ चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची. तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या इथं मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची कुटून सुद्धा घेऊ शकता. तर बघा इकडे कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. आता आपल्याला यातील शेंगदाणे आणि बटाटे सेपरेट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी हे ओतून घेतले आणि आता यातलं पाणी सेपरेट करून घेऊयात आणि बटाटे काढून घेऊयात. यातलं मी पाणी काढून टाकलं, शेंगदाणे सेपरेट ठेवले आणि बटाट्याच्या साली काढून सोलून त्याच्या फोडी करून घेतल्या. आता आपल्याला हे परतून घ्यायचे, त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं साजूक तुपाचा वापर करू शकता. आता तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेली मिरची टाकायची. बरेच जणांना साबुदाणा चालत नाही किंवा खात नाही, तर अशा वेळेस हा बटाटा शेंगदाण्याचा तयार होणारा हा पदार्थ अगदी चटपटीत होतो. एकदा तुम्ही नक्की करून बघा. बघा ही मिरची आपल्याला चांगली 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे, म्हणजे या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. यामुळे आपल्या या बटाट्याला चांगला तिखटपणा येतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. बघा मिरची चांगली तळून झाली आहे. आता यामध्ये घालूयात उकडून घेतलेले शेंगदाणे आणि बटाटा. आमच्याकडे उपवासाला जिरी किंवा कोथिंबीर खात नाही म्हणून मी इथं त्याचा वापर केलेला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. तर बघा आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे, तर अर्धा चमचा मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला अगदी 1 ते 2 मिनिट अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आणखी तुम्ही थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. हा शेंगदाणा बटाटा खायला अतिशय चविष्ट लागतो. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्ही खिचडी जरी खात असाल तर खिचडीबरोबर तोंडी लावायला सुद्धा हा अतिशय छान लागतो.
तर बघा, 1-2 मिनिटे परतून घेतल्यानंतर आपला हा उपवासाचा चवदार, पौष्टिक आणि चटपटीत असा शेंगदाणा बटाटा इथं तयार झालेला आहे. तुम्हाला आता मी तो सर्व करून दाखवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.